अखियों के डोर, मन मेरा खींचा चला आया तेरी ओर। मेरे चेहरे की सुबह, जुल्फों के शाम, मेरा सब कुछ है आपसे तेरे नाम। नजरों ने तेरी छुआ, मुझे ये जादू हुआ, होने लगी हूँ मैं हसीं.
हाय नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आज सकाळीच व्लॉगला सुरुवात केली आहे. 9 वाजलेत आणि असं छान बाल्कनीत आलं की असं छान दृश्य दिसतं. चिवताई सतत ये जा करत असतात आणि सकाळीच असं दृश्य बघितलं की मूड एकदम fresh होऊन जातो. तर म्हटलं चला तुमच्याशी सुद्धा हे शेअर करूया. तर आज आहे संडे, तसं थोडं रिलॅक्सच काम चालू आहे. सुट्टीचा दिवस, पण आपणा गृहिणींना कधी सुट्टी असते, उलटं संडेला जरा जास्तच काम करावं लागतं, बरोबर ना? तर आजचा नाश्ता थोडासा हेवी आहे, फ्रेंच टोस्ट बनवलेत. इकडे चहा होतोय, दुसरीकडे मुगाचा डोसा पण चालू आहे. प्रत्येकाची फरमाईश वेगवेगळी. तर आज खरं तर ना बाहेर फिरायला जायचा प्लॅन होता, म्हणजे 11 वाजताच आम्ही बाहेर जाणार होतो, त्याच्यामुळेच असा हेवी नाश्ता बनवलेला. पण नंतर तो प्लॅन कॅन्सल झाला आणि दुपारी जेवून मग नंतर बाहेर जायचं असं ठरलं. मग काय लागले स्वयंपाकाला. हे असं सगळं कामं वगैरे करून मग फिरायला जायचं म्हटलं की थोडंसं दमायलाच होतं नाही का. तरी पण म्हटलं ठीक आहे, कधीतरी होतात प्लॅन चेंज. तर पटापट सगळं स्वयंपाक आवरला आणि जेवण होईपर्यंत 2 वाजले. त्याच्यानंतर पटापट तयार झाले आणि निघालो. तर आता आम्ही दोघेच चाललोय, आकाश येत नाहीये. मुलं मोठी झाली ना की आपल्यासोबत फिरायला यायला मागत नाहीत. चला पटापट तयार झाली. आज जीन्स आणि टी शर्ट घातलाय. हा टी शर्ट माझा खूप फेवरेट आहे आणि असं थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय केलं की आपल्याला सुद्धा खूप छान वाटतं, fresh वाटतं आणि स्वतःला सुद्धा नव्याने बघता यायला पाहिजे नाही का, म्हणजे मग बोरियत वाटत नाही. मी तर नेहमी असं नवीन नवीन काहीतरी ट्राय करतच असते. आणि टी शर्टचं खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे माझ्याकडे. मी कुठे गेले आणि बाहेर सुंदर टी शर्ट दिसले ना की मी लगेच ते घेते. आणि ह्या अशा जीन्स असतात ना त्या खूप कम्फर्टेबल असतात. आणि माझं तर असं असतं की स्टाईल आणि कम्फर्ट दोन्ही हवे असतात. आणि आता तुम्ही बघताय की पाऊस अजिबातच नाहीये, म्हणजे येतो मध्येच पण एवढा जोराचा येत नाही. आणि जास्त पाऊस असतो तेव्हा आम्ही असे फिरायला वगैरे जात नाही. इथं जवळच एक धबधबा आहे, तर तिथं सुद्धा खूप गर्दी आहे बघा, किती गाड्या लागलेत. आज आम्ही इथं नाही जाणार आहोत, तर चाललो आहोत आम्ही रघुवीर घाट म्हणून आहे एक खूप सुंदर ठिकाण आहे. तर खूप वर्षांपासून मी ऐकते आहे, जवळजवळ 20-25 वर्ष झालं आम्ही इथे आहोत, पण कधीच गेलेलो नाही तिकडे. खरं सांगायचं तर घाटामध्ये मला एवढं विशेष अट्रॅक्शन वाटत नाही, कारण तुम्ही बघता नेहमी की आमचा नेहमीचा ये जा करण्याचा जो गावाला जाण्याचा रस्ता आहे तो घाटातूनच असतो, त्यामुळे मला एवढं काही इंटरेस्टिंग वाटत नाही. पण इथलं थोडंसं वेगळं आहे. इथं ना असं खूप छान असं महाबळेश्वरला वगैरे कसे पॉईंट आहे तसं बांधलेलं आहे असं मी ऐकलं होतं. तर आता इथं पोहोचलो आणि गर्दी बघा किती आहे ते. आणि खरंच वातावरण खूप सुंदर होतं, जणू काही ढग इथं खाली उतरलेत असं वाटत होतं. छान वाटत होतं इथून चालताना. तर आमच्यासोबत ह्यांचे मित्र आणि त्यांची फॅमिलीसुद्धा आहे. आणि असं कोणीतरी असलं सोबत की छान वाटतं. आणि इथं आल्यानंतर मात्र पाऊस सुरू झाला. मी मात्र छत्री घेऊन चालत होते, जास्ती भिजायचं नाही असं ठरवलेलं.
आणि हा बघा आमच्यासोबतचा अद्वैत. खरंच लहान मुलं असली ना की खरंच खूप मजा येते असं कुठे बाहेर फिरायला गेलं की. छान पावसात भिजत होता तो. खरंच लहान मुलांसारखं आपलं मन ठेवायला पाहिजे आहे, प्रत्येक गोष्टीचा आनंद घेता आला पाहिजे नाही का. इथं असं छान सगळं बांधलेलं वगैरे आहे आणि इथून चालताना हे बघा काय घसरले की मी चांगलीच पडले. हे पेवर्स आहेत ना, तर त्याच्यावरती थोडंसं शेवाळ साचतं, त्यामुळे इथून चालताना जरा व्यवस्थित काळजीपूर्वक चाललं पाहिजे. महाबळेश्वरला जसे पॉईंट आहेत ना, तर तसं इथं आहेत आणि खूप छान गव्हर्नमेंटनं असं व्यवस्थित सगळं सेफ असं बांधलेलं सुद्धा आहे. आणि पुढच्या बाजूला तर खूप छान असं कन्स्ट्रक्शन आहे, पण तेव्हा इतकं धुकं होतं ना की ते काय मला घेताच आलं नाही कॅमेरामध्ये. पण खरंच खूपच निसर्ग सुंदर ठिकाण आहे हे. आणि एकदा पडल्यामुळे मी किती जपून जपून चालती आहे बघा. खरंच इतकं सुंदर वातावरण बघून आहे ना, मूड आणि मन खरंच खूप fresh झालं. आणि थोडंफार आपण असं बाहेर यायला पाहिजे, रोज रोज आपण घरातच असतो. सतत असं घरात घरात राहिल्यामुळे ना एक वेगळी मानसिकता बनते. तसं मरगळलेल्या मनाला आणि शरीराला सुद्धा थोडंसं ताजंतवानं करण्यासाठी असं बाहेरून फिरून यायलाच पाहिजे.
अद्वैत ये, अद्वैत येतोय का याच्यात?
आणि धुकं बघा किती आहे, म्हणजे अक्षरशः रस्त्यावरून चालताना तर ढगातूनच चालतंय असं वाटतं आपल्याला. आणि खरंच खूप छान वाटतं. फक्त एकच आहे की खूप गर्दी असते. आता तुम्ही बघताय किती गर्दी आहे ते, आणि त्याच्यामुळे तो पुढे त्या पॉईंटपर्यंत आम्ही गेलोच नाही तिकडे. हा रघुवीर घाट आहे ना, तर तो खेड तालुक्यात आणि चिपळूणपासून जवळच आहे. आणि एकदम सह्याद्रीच्या कुशीत असं वसलेलं खरंच एक निसर्गरम्य असं पर्यटन स्थळ आहे. एकदा तर इथं जायलाच पाहिजे असं हे ठिकाण आहे. खरंच आपला सह्याद्री इतका सुंदर आहे ना, पण तो जेवढा सुंदर आहे ना तेवढाच रौद्रसुद्धा आहे. म्हणजे इथून खाली बघतानाच ते जाणवत होतं. धबधबे वगैरे सुंदर दिसत होते, इतके सारे धबधबे होते ना. आणि थोडंसं धुकं कमी झालं तर हे बघा उजव्या बाजूला त्यांनी असं बांधलेलं आहे. तिथे इतकी प्रचंड गर्दी होती ना, तिथे जाण्यात काही पॉईंटच नव्हता. थोडंसं धुकं कमी झाल्यानंतर क्लिअर दिसायला लागलं तर हे बघा धबधबे. खरंच राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. खरंच ह्या ओळी आहेत ना राम गणेश गडकरी यांनी लिहिलेल्या, त्या खरंच या सार्थ ठरतात इथे बघितल्यावर. म्हणजे हा सह्याद्री जेवढा कणखर दिसतो ना, त्याबरोबर तो निसर्गरम्याने सुंदरसुद्धा आहे. आणि आता मला एवढं छान वाटते की आपण बऱ्यापैकी गड किल्ले आहेत ते फिरलेलो आहोत. म्हणजे रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पन्हाळा, म्हणजे असे थोडेफार तरी किल्ल्यावरून आपण जाऊन आलेलो आहोत. रायगडला तर मी 2 वेळा गेलेले आहे. एकदा चालत शाळेची की कॉलेजची कुठली तरी ट्रिप होती त्याच्यातून, आणि एकदा रोपवेने, पण हे बऱ्याच वर्षापूर्वी बरं का, आत्ताचं नाही. आणि एका ठराविक वयामध्येच आपण या सगळ्या गोष्टीचा आनंद घेऊ शकतो. हे सगळे गड किल्ले चढायला बघायला तेवढी एनर्जीसुद्धा लागते. आणि हे बघा किती पण जपून जपून चालले तरी आज काय माझं घसरगुंडीचा दिवस होता. पण ना मी कधी पावसाळ्यामध्ये कुठल्या किल्ल्यावरती गेलेले नव्हते, त्याच्यामुळे हा जो अनुभव आजचा होता ना तो खरंच खूप भन्नाट होता. ते हल्ली माझा स्वभाव आता थोडासा असा झालाय की फार रिस्क घेत नाही, थोडं स्वतःला जपूनच सगळ्या गोष्टी ॲक्टिव्हिटी करत असते. वयानुसार तेवढा थोडाफार चेंज आपल्या स्वभावात होतोच नाही का. पहिलं असं नव्हते, खूपच बिनधास्त अगदी फिअरलेस म्हणालात तरी चालेल अशी होते आधी मी. आत्ताच एवढी कशी काय बदलली माझं मला सुद्धा कळत नाही.
तर आता तिथून जराशी पुढे आम्ही आलो आहोत, तर तिथून हा जो घाट रस्ता आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये जातो. आणि हे बघा काय आहे, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प राखीव, म्हणजे खरंच व्याघ्र प्रकल्पाच्या अगदी जवळ आलेलो आहोत. इथून ना अशी सफारी वगैरे दिसते, म्हणजे जंगल सफारी करू शकतो की काय, म्हणजे इथं दिलेले आहेत नंबर वगैरे, पण मला काही आयडिया नाही आहे. आणि इथं असं एक गेटसुद्धा दिसतंय बघा, पण तिथं कुणीच नव्हतं.
तर नाही खरं. अडचणीत काय करायला गेलाय अद्वैत? चल.
दिसला एक भरपूरच. त्याच्यात पाणी घेत.
हा ना अद्वैत आहे, यांच्या मित्राचा मुलगा, किती ॲडव्हेंचरस आहे बघा. खेकडे पकडत होता. तर इथंच फक्त ह्या प्रकारचे खेकडे सापडतात हा, लाल रंगाचे असे.
आकाशने माहिती आहे ना, खूप सारे पकडून आणले होते इथून.
तर आता तेच चाललंय अद्वैतचं, सगळीकडे खेकडे पकडतोय तो. खूप सारे खेकडे आहेत इथे. त्याला एक बॉटल मिळाली आणि त्या बॉटलमध्ये सगळे गोळा करतोय. आणि विशेष म्हणजे त्याची मम्मीसुद्धा त्याला ते गोळा करून देते आहे. खरंच मला इतकं छान वाटलं ना हे बघून. पण मी काय हे खेकडे पकडायला गेली नाही. आणि तुम्हाला विशेष सांगू काय, माझा सब्जेक्ट BScला असताना झूलॉजी होता, प्राणीशास्त्र. त्याहीपेक्षा मोठा जोक म्हणजे खेकडे असतात ना, तर ते मला खातासुद्धा येत नाही. अर्थात हे काही खायचे खेकडे नाही आहेत, हे छोटे छोटे आहेत, ते फक्त असे पॉटमध्ये वगैरे ठेवू शकतो आपण. इथंच ना अगदी रस्त्याच्या बाजूला खूप सुंदर असा धबधबा आहे, म्हणजे फार काही ट्रेक करावं लागणार नाही, अगदी रस्त्याच्या बाजूलाच आहे. आणि खरं तर मी ठरवलेलं की अजिबात पाण्यामध्ये भिजायचं नाही जास्ती, म्हणजे धबधब्याच्या खाली जायचंच नाही असं ठरवलं होतं. म्हणजे चुकून भिजलोच तर चेंज करण्यासाठी मी कपडे वगैरे आणले होते एक्स्ट्राचे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे ना, इथं खूप चांगली सोय आहे, म्हणजे वॉशरूम वगैरे इतकं चांगलं होतं की जे आपल्याला सार्वजनिक ठिकाणी बघायला मिळत नाही. जे सार्वजनिक ठिकाणी वॉशरूम असतात ना, तर तिथं पाण्याचा पत्ताच नसतो, पण इथं भरपूर पाणी होतं आणि चांगली सोय आहे. चहा, कॉफी आणि भजी वडे वगैरे पण मिळत होते, पण ते शूट करायचं राहून गेलं, कारण त्याच्या आधीच मी पडले होते, त्याच्यामुळे ते शूट करायचं राहून गेलं. आणि बघा, हा मी ठरवलं होतं असं की जास्त भिजायचं नाही, म्हणजे बाजूलाच थोडेसे फोटो वगैरे काढायचे, पण पाणी असतं ना ते नेहमी आपल्याला मोहवतं. <laughs> तसेच मलाही यात भिजण्याचा मोह झाला आणि इतकी भिजले ना मी खरंच ना, एक 10 मिनटंच आम्ही थांबलो असेल, पण पाणी एवढं गार होतं आणि इतकी थंडी लागत होती ना की लगेच तिथून निघालो. आणि आम्हाला इकडे यायलाच मुळात उशीर झालेला. खरं तर सकाळी लवकर यायला पाहिजे, म्हणजे जरा जास्त वेळ थांबता येतं, पण ठीक आहे, हा एवढासुद्धा एन्जॉय खूप झाला. आणि आतासुद्धा बघा खूप धुकं आलं आहे. खरं तर धुक्यांमध्येच हरवलेला हा घाट असतो असं वाटतंय. आणि आता परत निघालोय. खरंच एवढं fresh प्रसन्न वाटतंय ना, म्हणजे मला वाटतं व्हिडिओ सुरू झाल्यापासून मी एवढ्या वेळा हा fresh fresh शब्द वापरला आहे. आणि मला असं वाटतं की मला ज्या चांगल्या गोष्टी माहिती असतात ना, तर त्या नेहमी इतरांपर्यंत पोहोचवाव्यात, म्हणून मग मी हे सगळं शेअर करत असते. आणि येताना हे जे सुंदर असं कोकणात, हे खरं कोकण आहे बरं, तुम्हाला दिसेल बघा भात शेती. आणि विशेष म्हणजे ना घराच्या अगदी बाजूलाच इथे भात शेती असते, हे बघायला खूप छान वाटतं. कोकण खूप निसर्ग सुंदर आहे. मैत्रिणींनो, नेहमीच आपलं घर घर असं न करता थोडंफार तरी आपण बाहेर पडायला पाहिजे, स्वतःसाठी जगायला हवं. अशा छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद तर आपण घेऊच शकतो, आपण हे डिझर्व करतो. मन मोकळेपणानं जगता यायला हवं. तर चला आता वाजत आलेले आहेत 7. आता थोड्या वेळातच आम्ही घरी पोहोचू. पण घरी गेल्यानंतर मी काही शूट केलं नाही, तर तुम्ही समजू शकता मी सकाळपासून खूप म्हणजे घरातसुद्धा भरपूर काम केलेली, त्याच्यानंतर फिरून आलेली, त्याच्यामुळे परत काही शूट केलं नाही. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तर जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह.
हे तुम्ही आणाय.
तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.